तुळजाभवानी आणि आदिशक्ती आदिमाईचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब, उभ्या हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माणसाच्या जन्माला आल्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे सांगणारे धर्मवीर संभाजी महाराज यांना प्रथमतः अभिवादन करतो. इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, इथे जमलेल्या तमाम मराठ्यांनो, शिवरायांच्या सुपुत्रांनो, तुकाराम महाराजांच्या वारकऱ्यांनो आणि संभाजी महाराजांच्या मर्द मराठ्यांनो, माता भगिनींनो, इथल्या आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याचे प्रथमतः आभार मानतो आणि भाषणाला सुरुवात करतो. विषय मांडतो जय जवान जय किसान ॲट the rate साठ. खर तर एकोणीसशे पासष्टचा तो काळ, देश होता एका मोठ्या संकटात. एकीकडे सीमेवर शत्रूचे दात खिळले होते तर दुसरीकडे देशात अन्नधान्याचा कण नव्हता. माणसाची नजर मेल्या जनावरांच्या प्रेतावर पडू लागली आणि भुकेपोटी बापाची नजर पोरांच्या मांसावर जाऊ लागली. इतकी भयान परिस्थिती असताना एक छोटा पण पोलादी मनाचा माणूस उभा राहिला. त्याचं नाव म्हणजे लाल बहादूर शास्त्री. त्यांनी एकच मंत्र दिला, जय जवान जय किसान. आणि या दोन शक्तीने इतिहासच बदलून टाकला. साठ वर्षापूर्वी एकोणीसशे पासष्टच्या युद्धात पाकिस्तानला धडा शिकवला आणि आजही तो जवान सीमेवर अतिरेक्यांच्या गोळ्या झेलूनही तिरंगा खाली पडू देत नाही. तो शूरपणाचा वारसा अखंड जपतोय. आज आपण सुखाने जे खातोय त्या चीन सारख्या प्रदेशामध्ये माझ्या भारत देशाचे सुपुत्र रात्रंदिवस बर्फामध्ये उभे राहून पहारा देतात, म्हणून आपण सुखाने अन्न खातो. सैनिक हो, तुमच्यासाठी रोज घास आदतो ओठी. तीन वर्ष झाले लग्न होऊन मुलबाळ नव्हतं, आता मुलगी झाली म्हणून रजा घेऊन घरी भेटायला आला. घरी पोहोचताच तार आली की युद्ध चालू झाले, लवकरात लवकर हजर राहा. सैनिकाला परिवार नसतो, भारत माता हा त्याचा परिवार. चिमुकल्या लेकीचे मुके घेतले, आईला मिठी मारली, बायकोला एखादा जाऊ समजावलं आणि बाउंड्रीवर हजर झाला. एक महिना नाही, दोन महिने नाही, तीन महिने नाही, सहा महिने नाही, तब्बल दोन वर्ष युद्ध चाललं. आणि युद्ध चालत असताना एक दिवस सकाळ झाली, सूर्यानं किरण टाकली आणि त्या सैनिकाने खतकामधून वरती मुटकं काढलं. जसं मुटकं काढलं तशी सुसू सुसू करत गोळी आली, धाड दिशी छाताडात घुसली, दुसरी आली कपडा लागली, तिसरी आली छातीची चाळण झाली. भारत माता की जय करत बागेतला तिरंगा काढला आणि छातीला कवटाळला आणि शेजारच्या मित्राला म्हणाला, एकाच गावातले आपण, एकाच बटालियनला भरती झालोय, पण आता मी अमर होतोय, भारत मातेच्या कामी येतोय. पण ऐक, माझं पार्थिव गावात जायच्या अगोदर तू जायचं. गावात गेलास की माझा बाप तुला विचारल माझं बाळ कसं आहे, काही बोलू नको, फक्त काठी उचल आणि मोडून टाक, माझ्या बापाला कळेल म्हातारपणाची काठी मोडली म्हणून. माझी आई आली ना, ती फार भोळी आहे, तिच्या पायाला मिठी मार, तिला छातीला लाव, तिला कळेल माझं बाळ राहिलं नाही म्हणून. पण माझी बायको आली ना, तिला काहीच बोलू नको, फक्त हात पुढं कर, कपाळावरचं कुंकू पुसून टाक, तिला कळेल माझा पती राहिला नाही म्हणून. तिला सांग की तुझा नवरा तुझ्या बरोबर नेहमी खोटं बोलायचा, ती मला नेहमी विचारायची तुझं प्रेम कोणावर आहे, मी म्हणायचो तुझ्यावर आहे, पण माझं प्रेम तिच्यावर कधीच नव्हतं, माझं प्रेम भारत मातेवर होतं. तिला सांग की मी तिच्या बरोबर खोटं बोललो म्हणून.
बायकोपेक्षाही देशावर जास्त प्रेम करतो ना तो जय जवान असतो. साठ वर्षापूर्वी देशाला अन्नधान्याच्या स्थितीचा दुर्दैव सामना करावा लागला. अमेरिका मदत देणार की नाही याची भारताला चिंता होती, पण माझ्या शेतकऱ्याने दूरदृष्टी ठेवून याच मातीत घाम गाळला आणि आज भारत स्वयंपूर्ण झाला. पण आज तोच शेतकरी कर्ज आणि नापिकीच्या दुष्टचक्रात अडकलाय. अरे रडतो रे तो रडतो, मरताना सुद्धा कर्ज डोक्यावर घेऊन मरतो ना तो माझा शेतकरी बाप आहे. काल्या आईची सेवा करताना कधी बदमाशी करत नाही तो शेतकरी आहे. शहरातल्या लोकांना डब्यामध्ये साखर गोड लागते, पण उसाला पाणी देताना ज्याचं अंग चिरतं, रक्ताच्या चिळकांड्या चिळकांड्या उठतात, कधी वाघाची भीती नाही, कधी सापाची भीती नाही, तो माझा शेतकरी बाप आहे. साहेब, एसी मधला साहेब दोन मिनिटं उन्हात चालला तर त्याला उष्माघात होतो, पण चाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये काम करतो ना तो माझा शेतकरी बाप आहे. साहेब, इलेक्ट्रॉनिकच्या दुकानात तुम्ही जा, टीव्ही आणायचं केवढ्याला, विकायचा केवढ्याला हे त्याला माहीत आहे, मोबाईल आणायचा केवढ्याला, विकायचा केवढ्याला, नफा किती मिळवायचा हे त्याला माहीत आहे. पण माझ्या शेतकरी बापाला खताची किंमत माहीत आहे, बी बियाणाची किंमत माहीत आहे, पण त्याचा माल काय भाव जाणार हे त्याला अजूनही माहिती नाही. तरी साठ वर्षापासून त्याला जय किसान का म्हटलं जातं माहिती आहे? पिकाला भाव मिळू दे नाहीतर नाही मिळू दे, पाऊस पडू दे नाहीतर दुष्काळ पडू दे, शेतकऱ्याने शेती करणं कधीच सोडलं नाही, अजिबात नाही. एका शेतकऱ्याला विचारलं, काय रे यंदा गहू पेरलाय का? तो म्हणतो नाही, यंदा गव्हावर कीड पडायची शक्यता आहे म्हणून गहूच पेरला नाही. म्हटलं यंदा मका तरी लावला का? तो म्हणतो नाही, यंदा पाऊस पडायची शक्यता नाही म्हणून मकाही लावला नाही. म्हटलं यंदा केलं तरी काय? तो म्हणतो नाही, यंदा कुठला धोकाच पत्करायला नको म्हणून यंदा पेरलंच काही नाही. असं कधी शेतकरी म्हणताना दिसलाय? सतत संकटाशी झुंजतो ना त्याला आम्ही शेतकरी म्हणतो. हा भारत देश कुठला नटनट्या चालवत नाही, हा भारत देश कुठला उद्योगपती चालवत नाही, हा भारत देश कुठला राजकारणी चालवत नाही, हा भारत देश माझा शेतकरी राजा चालवतो. कोरोनाच्या काळात सगळं काही बंद पडलं होतं, फक्त तो किसान त्या सीमेवरचा जवान कार्यरत होता. साठ वर्षानंतरही या दोन घटकांचा सन्मान आणि समस्या सोडवणं हे भारताच्या राष्ट्रीय धोरणाच्या केंद्रस्थानी असले पाहिजे, कारण या दोन शक्तीवरच देशाची प्रगती आणि सुरक्षितता अवलंबून आहे. झेंडा ऊंचा रहे हमारा है, जवान की जान है, खेतों में लहराए फसल है, किसान का ईमान है, साठ साल का सफर एक अमर कहानी है, जय जवान जय किसान अपने हिंदुस्तान की निशानी है. खूप झाले बोलतोय, बोलण्यासारखं भरपूर काय आहे, परंतु वेळेच्या आणि काळाच्या बंधनामध्ये प्रत्येकजण जखडलेला असतो, यातून मी तरी कसा सुटणार? आणि म्हणूनच वेळेच्या आणि काळाचे भान ठेवून याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.